जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
अब तुम्हारे हवाले वतन साथियो असं म्हणत संगमनेरचे भूमिपुत्र सी आर पी एफमध्ये दिल्ली येथे कार्यरत असताना जवान संदीप किसन घोडेकर यांना वीरमरण आले. त्यांच्यावर आज संगमनेर येथे शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. संगमनेर शहर काँग्रेसच्या वतीने नगर परिषदेचे मुख्याधिकारी कोकरे साहेब यांना निवेदन देत शहीद संदीप घोडेकर यांचे स्मारक उभारावे व संगमनेर येथील अकोले नाक्याला शहीद जवान संदीप घोडेकर यांचे नाव देण्यात यावे अशी मागणी करण्यात आली. यावेळी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते व माजी नगराध्यक्ष विश्वास मुतडक, सन्माननीय सोमेश्वर दिवटे, मुजीब खान, बादल जेधे, संजय कानवडे, गणेश मादास, जावेद पठाण आदी काँग्रेस कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काल संगमनेरमध्ये एक दुःखद घटना घडली आहे. त्यात शहीद संदीप घोडेकर यांना ड्युटीवर असताना वीरमरण आले. तर त्यांच्या स्मरणार्थ संगमनेरातील नागरिकांना व भविष्यात युवकांना काहीतरी त्यांच्याकडून प्रेरणा घेऊन व स्फूर्ती घेऊन त्यांचं आठवण राहावी म्हणून एक शहीद स्मारक संगमनेरात त्यांच्या नावाने व्हावा म्हणून संगमनेर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने आम्ही आज संगमनेर नगर परिषदेचे सी ओ साहेब यांना निवेदन द्यायला आलो होतो. त्याचप्रमाणे संगमनेरातील अकोले नाका येथे अकोले नाक्याला अकोले नाक्याला शहीद संदीप घोडेकर यांचे नाव देण्यात यावे अशी आम्ही विनंती शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने सी ओ साहेबांना केली.
निवेदन आलेलं आहे, त्याच्यावर आम्ही बसून त्याच्यावर निर्णय घेण्याचा प्रयत्न करू. ठीक.
जे घोडेकर आज शहीद झाले त्यांचे
आहे, ते सर्व निवेदन मिळालेलं आहे, त्याच्यावर आम्ही आता विचार करून त्याच्यावर निर्णय घेण्याचा.
कोल्हेवाडी.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.